उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गाजर दाखवण्याचा इशारा देताच पोलिसांनी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा नंदा पवार यांना घेतलं ताब्यात. जालन्यात गांधी चमन येथे महिला काँग्रेसकडून गाजर आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनादरम्यान जिल्हा काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्षा नंदा पवार यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभास्थळी जाऊन त्यांना गाजर दाखवणार असल्याचा इशारा दिला होता. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचे गाजर देणाऱ्या महायुती सरकारचा जाहीर निषेध करत सभास्थळी जाऊन गाजर दाखवीत महायुती सरकारचा जाहीर निषेध करणार असल्याचा इशारा नंदा पवार यांनी दिला होता. यावरून कायदा व सुव्यवस्था बाधित होऊ नये व शांतता कायम राखण्यासाठी कदीम जालना पोलिसांनी नंदा पवार यांना ताब्यात घेतले.
पण आतापर्यंत सुद्धा कुठल्याही लाडक्या बहिणीच्या खात्यावर एकवीसशे रुपये नाही आलेले. फक्त लाडक्या बहिणीचे बहिणीला त्यांनी गाजर दाखवलेले, त्यांची फसवणूक केलेली. या सरकारचा आम्ही काँग्रेस महिला काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि शिंदे जालन्यात येणार आहेत तर शिंदेच्या सभेमध्ये जाऊन आम्ही शिंदे सरकारला आम्ही गाजर दाखवणार आहे, एवढं आव्हान महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही देते.